Zee मराठीवरील सारं काही तिच्यासाठी ही मालिका अल्पावधीतच प्रेक्षकांची प्रचंड आवडती मालिका बनली आहे. या मालिकेतील सगळेच कलाकार प्रेक्षकांना प्रचंड आवडतात. त्यातही shreenu ही व्यक्तिरेखा प्रेक्षकांना प्रचंड भावते. shreenu च्या भूमिकेत आपल्याला Abhishek gaonkarला पाहायला मिळते. Abhishek gaonkarने याआधी सुख म्हणजे नक्की काय असतं, रात्रीचे खेळ चाले, माझी माणसं यांसारख्या विविध मालिकांमध्ये काम केले आहे. पण त्याला खऱ्या अर्थाने लोकप्रियता मिळवून दिली ती सारं काही तिच्यासाठी या मालिकेनेच. अभिषेकने साखरपुडा केला असल्याची बातमी त्याने सोशल मीडियाद्वारे त्याच्या चाहत्यांना दिली होती. गुढीपाडव्याच्या दिवशी साखरपुड्याचे काही फोटो पोस्ट करत त्याने त्याच्या चाहत्यांना ही गुड न्यूज दिली होती. आणि आता तो लवकरच लग्नबंधनात अडकणार आहे. त्याचं लग्न सोनाली गुरवशी होणार. सोनाली ही देखील रील स्टार आहे. सोनालीनेच तिच्या सोशल मीडियावर एक फोटो पोस्ट करत पहिला केळवणाचे फोटो असे कॅप्शन त्याला दिले आहे. सोनाली आणि अभिषेकचे हे पहिले केळवण एका भल्या मोठ्या हॉटेलमध्ये करण्यात आले होते, हे आपल्याला फोटोवरून दिसून येत आहे. या फोटोमध्ये ते दोघे एकमेकांना केक भरवत असल्याचे देखील आपल्याला पाहायला मिळत आहे. सोनाली गुरव ही तिच्या रील्ससाठी प्रचंड फेमस असून तिला सोशल मीडियावर प्रचंड फॅन फॉलोविंग आहे. अभिषेक आणि सोनाली गेल्या अनेक वर्षांपासून एकमेकांना ओळखत होते. आता त्या दोघांनी लग्नबंधनात अडकायचे ठरवले आहे. त्या दोघांच्या लग्नाची अधिकृत तारीख त्यांनी जाहीर केली नसली तरीही ते दोघे लवकरच लग्नबंधनात अडकणार हे आपल्याला या फोटोवरून दिसून येत आहे. अशाच प्रकारचे व्हिडिओ पाहण्यासाठी P Square Marathiला सबस्क्राईब करा आणि आमचे व्हिडिओ लाईक आणि शेअर करा.